कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून आज संपूर्ण अंबरनाथ शहरातील पश्चिम भागात रॅली काढण्यात आली. अंबरनाथ पश्चिमेतील वांद्रापाडा परिसरातील हनुमान मंदिरापासून प्रचाराची रॅलीची सुरुवात झाली तर कोहोजगाव चौक, चिंचपाडा चौक, कालिका माता मंदिर समोरून गावदेवी चौक, वाळेकर हॉल, गावदेवी चौक, गणेश नगर चौक, गुडलक चौक, भास्कर नगर या परिसरामध्ये भव्य दिव्य जोरदार प्रचार रॅली निघाली असून महायुतीचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकणार असा विश्वास अंबरनाथचे आमदार बालाजी किणीकर यांनी व्यक्त केलाय.
अंबरनाथमध्ये आमचे विकास पुरुष, संसदपटू खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज हनुमानजीचं दर्शन घेऊन, मारुतीरायाचं दर्शन घेऊन आज पहिल्यांदाच अंबरनाथमध्ये हा रॅलीचा उपस्थित झालेले आहेत. आज सर्व आमचे तिन्ही चारही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे या ठिकाणी आणि तुम्ही बघताय, सर्वजण या उत्साहाने नागरिक या ठिकाणी त्यांच्या या महारॅलीमध्ये सहभाग झालेले आहे. खासदार साहेबांनी अंबरनाथसाठी जे विकासाचे कामं केले आहेत, त्यांना पोचपावती देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.